विनंती करतो, जे काही आज प्रकरणं ठेवले आहेत, जे काही इथं वेगळी वेगळी मंडळी उपस्थित झालेली आहे, त्यांना माझी आग्रहाची विनंती राहणार आहे की शक्यतो सामोपचाराने जर प्रकरणं निपटली तर मला असं वाटतं की तीळ संक्रांत झाली, आपण म्हटलं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, पण एक मी पुन्हा एक वाक्य सांगेल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण वर्षभर गोड गोड वागा, जेणेकरून कोर्टामध्ये याची गरज पडणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद वकील साहेब. आपले येणे केवळ येणे नसते, आपले येणे केवळ येणे नसते, काळजावर कोरलेले लेणे असते. आपला प्रत्येक विचार म्हणजे अनुभवांचे देणे असते. असे व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या या महामेळाव्याला लाभलेले आदरणीय न्यायमूर्ती श्री अनिल एस किलोर, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ नागपूर तथा पालक न्यायमूर्ती, जिल्हा अकोला. आपणास मी विनंती करते की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे.
आजच्या या कार्यक्रमाला या मंचावर उपस्थित माननीय श्री तिवारी साहेब, अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कुंभार साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री डोंगरे साहेब, श्री मोहताजी, श्री पैठणकरजी, श्री कुरंदाळेजी, पातूर वकील संघाचे अध्यक्ष, वकील संघाचे सर्व सदस्य आणि माझ्या जिल्ह्याचे सर्व सर्व न्यायिक अधिकारी, तसेच इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थीगण, वकील मंडळी उपस्थित आहेत आणि आसपासच्या खेड्यांचे अनेक नागरिक इथे उपस्थित आहेत. बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय आनंद होतोय की आज मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं. त्याचं कारण आहे की तुम्हाला माहीत असेल की आम्ही न्यायाधीश किंवा न्यायमूर्ती कोणत्याही समस्या ज्या नागरिकांच्या असतात त्या फक्त कोर्टात केसेसच्याच माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतो. आमचा कधी लोकांशी असा डायरेक्ट संबंध येत नाही ज्यांच्या काही समस्या आहेत किंवा ज्यांच्या केसेस प्रलंबित आहेत. पण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे कॉन्स्टिट्यूशन दिलेलं आहे त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सर्व नागरिकांना समान हक्क दिलेले आहेत. मध्ये नको राहायला तर ते लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि लोकांपर्यंत पण म्हणजे शेवटपर्यंत, म्हणजे कोणीही न्यायापासून वंचित राहायला नको हा याच्या मागचा उद्देश. इतके वर्ष वकिली आणि नंतर न्यायमूर्ती म्हणून काम करताना असं एक पाहण्यात आलं की आज अनेक लोक अन्याय झाल्यानंतरही तो सहन करतात. त्याची कारणं अनेक आहेत. इथे मोहता साहेब आहे म्हणून मी त्यातलं एक कारण जे आहे महत्वाचं ते पण सांगतो. आजकाल वकिलांची फी खूप वाढलेली आहे आणि फी परवडणारी नसल्यामुळे सुद्धा अनेक लोक विचार करतात की कोर्टात गेलं तर खर्च खूप होणार आहे, वकिलाला खूप मोठ्या प्रमाणात फी द्यावी लागणार आहे, म्हणून अनेक लोक अन्याय झाल्यावरही तो सहन करतात. थोडी आमच्या बाजूने पण काही कारणं अशी आहेत की जसा काही लोक अन्याय याच्यासाठी सहन करतात की कोर्टात गेल्यानंतर खूप विलंब लागतो न्याय मिळायला, ही पण एक बाजू आहे. पण असं आम्हाला वाटलं की ज्या समाजाने आम्हाला या पदापर्यंत पोहोचवलं, ज्या समाजाच्या सहकार्याने आम्ही ही उंची गाठली आयुष्यात आणि ज्या समाजाचे आम्ही घटक आहोत त्या समाजासाठी आमचंही काही देणं लागतं आणि त्या भावनेतनं आज आम्ही आपल्यामध्ये इथे उपस्थित झालेलो आहोत. आमचा हाच एक प्रयत्न आहे की अतिशय दुर्गम ठिकाणी राहणारे जे कोणी नागरिक आहेत त्यांच्या कोणत्या समस्या असतील तर त्याच्यावर विचार व्हावा, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न व्हावेत. त्यांना कोर्टापर्यंत येण्यासाठी काही त्रास असेल किंवा इव्हन जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचणं कठीण असेल, न्यायालयात येणं कठीण असेल, तर अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की त्या सर्व लोकांपर्यंत आम्ही पोहोचावं. मी वकील असताना आणि जेव्हा मी नागपूर हायकोर्ट बार असोसिएशनचा अध्यक्ष होतो, मी मध्ये माझ्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण ही गोष्ट सांगितलेली आहे की दर महिन्याला आम्ही जवळपास 100 ते 150 वकील एका तालुक्यात एक गाव निवडायचो. तिथे आमच्यासोबत हायकोर्ट उच्च न्यायालयाचे एक न्यायमूर्ती असायचे. आसपासच्या 10 गावांमध्ये जाऊन कॅम्प करणार आहोत. तर या कॅम्पमध्ये तुमचे SDO, तहसीलदार आणि इतर संबंधित अधिकारी तिथे उपस्थित ठेवावे.
त्याला आम्ही नाव दिलं होतं त्या उपक्रमाला न्यायदूत. आम्ही त्या 10 गावांमध्ये एकाच वेळेला ही 100 वकील, 100 ते 150 वकील ग्रुप्समध्ये 10-10, 15-15च्या जाऊन लोकांच्या समस्या ऐकायच्या. कुंभार साहेब, माझा अनुभव असा आहे की अनेकांच्या समस्या त्यांच्यासाठी, या नागरिकांसाठी खूप मोठ्या असतात, त्यांना त्या सोडवणं कठीण असतं, पण तुमच्या माझ्यासाठी त्या खूप लहान असतात. उदाहरणार्थ, आम्ही जेव्हा गावांमध्ये जायचो आणि लोक आम्हाला समस्या सांगायचे, तर ते सांगायचे की अनेक वर्ष झाली, अनेक महिने झाले, आम्ही हा प्रयत्न करतोय पण ही समस्या सुटत नाहीये. तर अशा अनेक समस्या आम्ही एका फोनवर सोडवलेल्या आहेत. तिथूनच कलेक्टर साहेबांना फोन केला किंवा इतर अधिकाऱ्यांना फोन केला, मंत्रालयात फोन केले आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. एका गावात ट्रान्सफॉर्मर लागलेलं होतं, पण 2 वर्षापासून ते चार्ज नव्हतं केलं. त्या गावात उभं राहून आम्ही फोन केलेत आणि 1.5 महिन्यात ते ट्रान्सफॉर्मर चार्ज झालं. तुरीचे पैसे 6 महिने झाले दिले नव्हते. दिवाळी जवळ होती, गावकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला पैशाची गरज आहे आणि सरकारकडनं पैसे आलेले नाही आहे. तर आमच्या वकिलांनी तिथे, त्याच्यात काही सरकारी वकील पण होते, त्यांनी मंत्रालयात फोन केलेत. जवळपास 15 ते 20 फोन करायला लागले कन्सर्न अधिकारी शोधायला, आणि त्यांना सांगितलं ही घटना आहे मूर्तिजापूरची. तेव्हा माननीय न्यायमूर्ती हकसाहेब आमच्या सोबत होते आणि त्यांना ही गोष्ट सांगण्यात आली की इथे स्वतः न्यायमूर्ती हजर आहेत, या गावामध्ये अशी ही समस्या आहे आणि ही समस्या ताबडतोब दूर व्हायला पाहिजे. तर आनंदाची गोष्ट, 1 ते 1.5 महिन्यात ते पैसे रिलीज झाले. अशा अनेक समस्या, आणि तेव्हा पेपरमध्ये पण ह्या सारख्या बातम्या यायच्या की न्यायदूतच्या द्वारे वकील मंडळी गावांपर्यंत पोचले आणि गावातल्या या या समस्या सुटल्या. तर याच्यात यश मिळतं. मला हे म्हणायचं आहे की प्रयत्न केले, आपण गावापर्यंत जर जाऊ शकलो, लोकांच्या समस्या समजू शकलो आणि त्या तिथच्या तिथे जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर एक मोठा होतोय त्यांचा, असं मला वाटतं. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मी आमच्या न्यायिक अधिकाऱ्यांना पण नेहमी सांगतो, कोर्टात सुद्धा काम करताना ही जाणीव नेहमी ठेवा की ह्याच समाजामुळे आपण आहोत आणि ज्या केसेस आपल्या समोर आलेल्या आहेत त्या याच समाजातल्या घटकांच्या आहेत. त्यामुळे या तातडीने निर्णय याच्यात देण्याची गरज आहे, न्याय करण्याची गरज आहे आणि या भावनेतनं काम करा. आणि त्याच भावनेतनं आज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. माझे सगळे नाईक मंडळी इथे, नाईक अधिकारी सुद्धा तुमच्यात आलेले आहेत. आणि मी आज ते भाषणापेक्षा मी तुमच्यासोबत खालती उतरून इंटरॅक्शन करून तुमच्या काय समस्या आहे समजून घेण्याचं जास्त मला त्याच्यात ते जास्त आवडेल असं मला वाटतं. आणि म्हणून मी तुमचा वेळ न घेता मी योजनांबद्दल इथे माहिती तुम्हाला देण्यात येईल. आज इथे असं दिसत आहे की अनेक म्हणजे जी अपेक्षा होती की आसपासच्या गावचे लोक मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहतील, पण तसं दिसत नाही आहे. कदाचित मी वेळेवर आल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. पण एनिवेज तुम्हाला माझी विनंती आहे की आपण ज्या काही योजना इथे ज्यांची माहिती घेणार त्या योजनांची माहिती गावांमध्ये जाऊन इतरांना द्या. त्यांना या योजनांबद्दल त्यांना अर्ज कसे करायचे, त्यांच्या समस्या कशा सोडून घ्यायच्या या संबंधात सगळी माहिती आपण द्यावी. आणि आमच्याकडनं नेहमी प्रयत्न राहील की कोर्टाच्या पलीकडे, न्यायालयाच्या पलीकडे जाऊन तुमच्यासाठी काही करता आलं तर मला खूप आनंद होईल. आणि आपण आज इथे आलात, आपला अमूल्य वेळ दिला, तुमचे धन्यवाद. मी कुंभार साहेबांना, डोंगरे साहेबांना धन्यवाद देतो की ते आज इथे स्वतः उपस्थित आहे. ही जी शाळा आहे ज्यांनी हे पटांगण दिलेलं आहे त्यांच्या शाळेचं, त्या शाळेच्या कार्यकारी मंडळाचं मी धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी मदत केली. या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी पण मदत केलेली आहे आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आदरणीय सर. विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून गरजूंसाठी विविध योजना राबवल्या गेल्या. त्यातील काही लाभधारकांना या ठिकाणी लाभांचे वाटप आदरणीय न्यायमूर्ती आणि इतर मान्यवरांच्या हस्ते व्हावे अशी मी आपणा विनंती करते.
या त्यांना बेबी केअर किट आहे. पूजा आहेत का? पूजा लखन इंगळे, निकिता नारायण येनकर, कोमल अर्जुन ताले, कोमल धनंजय येनकर.
इकडे.
इकडे
हा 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 ते म्हणत ना बरोबर
कन्या काढायचे असते इतक्या वेळचे.
मान्यवरांना विनंती आहे की आपण या सर्वांना बेबी केअर किट देऊन योजनांचा लाभ देण्याची कृपा करावी.
द्या ना.
या ठिकाणी देण्यात येणारे जे लाभ आहेत हे केवळ प्रातिनिधिक स्वरूपात आहेत.
हा अरे मॅडम आता म्हणून सर, अरे बाजूला ना मॅडम आता.
थांबा ना, थांबा ना, थांबा.
अरे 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 मॅडम
एक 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 जा ना.
फोटो नाही का
धन्यवाद सर.
पेपरसाठी एखादा फोटो मग.
धन्यवाद सर. यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना, शालिग्राम नामदेव राऊत, प्रतिभा आत्माराम तायडे यांनी पुढे यावं. कमल किसन ताले. शालिग्राम राऊत यांना निवृत्ती वेतन योजना, प्रतिभा तायडे यांना निराधार योजना आणि कमल ताले यांना निवृत्ती योजना यांचा लाभ या ठिकाणी देण्यात येत आहे.
तो पत्र तर खाली ठेवा ना.
हा आबा आबा आबा
नॅचरल
काय नॅचरल
ऐकत नाही. आपण आजी पाहिन पाहायचं इकडं. आजीचं लक्ष गेलं.
घरी परफेक्ट आहे ते. कधी तुका मारत नाही मागून राहिलं मला तुम्ही तुम्हाला व्हिडिओ राहील तर मग बंद होऊन.
धन्यवाद सर.
Sir sir sir.
आजीला घेऊन जा म्हणतात.
धन्यवाद सर. यानंतर जात प्रमाणपत्र स्नेहल बाबूराव इंगळे, यश गोपाळ टाले, संकेत राजा भाऊ मुळे, यश टाले, संकेत मुळे.
अरे इथूनच घ्या ना.
त्यांच्या टाक, त्यांच्या टाक. घ्या रमेशराव.
यानंतर उत्पन्न प्रमाणपत्रासाठी निरंजन लक्ष्मण आढाऊ, संजय श्रीराम बोचरे यांनी पुढे यावे. निरंजन संजय श्रीराम बोचरे. त्यानंतर वय व राष्ट्रीय प्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट मनोज संतोष वानखडे, मनोज संतोष वानखडे आपण पुढे या. यानंतर शिधापत्रिका निकिता येनूरकर येनकर, मंगला ताले, श्रीकृष्ण इंगळे. यानंतर पुंडलिक रामभाऊ गिरे यांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत प्रशस्तीपत्र, त्यांनी पुढे यावे. पुंडलिक.
धन्यवाद सर. सर्व मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या हस्ते हे जे काही वाटप झालेलं आहे या ठिकाणी, हे केवळ प्रातिनिधिक स्वरूपात असून या योजनांचा जो आवाका जो आहे खूप मोठा आहे. धन्यवाद सर.
यानंतर माननीय श्री योगेश पैठणकर सर.
शासकीय सेवा आणि योजनांचा हा महामेळावा, याची संकल्पना जसं मोता सर बोलले, मूळ संकल्प आपल्या जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती श्री अनिलजी किलोर सर यांची. सर, आपली ही कल्पना आपण आम्हाला नेहमीच सांगत असतात आणि त्याच संकल्पनेतून कसं ते गावात फिरतात, त्या लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात आणि सर 2382 ॲप्लिकेशन आपल्याकडे आले होते, समस्या आल्या होत्या, त्यातील सर्वांना एकूण 25% सॉल्व्ह करण्याचा सर्व डिपार्टमेंटने प्रयत्न केला. सर, ही संकल्पना आपली, आपलं मार्गदर्शन सर, असं समज सकाळी 6 वाजताच नागपूरहून निघालात आणि 10 वाजता आमच्या कार्यक्रमाला एकदम हजेरी लावली. सर, असेच आशीर्वाद, मार्गदर्शन आम्हाला राहू द्या. आपले खूप खूप धन्यवाद सर. आमच्या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश माननीय तिवारी सर, मी फक्त म्हटलं एक शब्द टाकला की ते आम्हाला ते समजतं काय करायचं पुढचं. आता ह्या मोहिमेमध्ये, ह्या पूर्ण कॅम्पेनमध्ये सरांचं मला आणि माझ्या पूर्ण प्राधिकरणाला खूप छान मार्गदर्शन लाभलं. सर, आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद. मान्य सर, या पूर्ण मोहिमेमध्ये या जिल्ह्याचे 3 स्तंभ म्हटलं तर जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय आणि SP कार्यालय, या 3 स्तंभाच्या प्रमुखांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी आम्हाला या मोहिमेमध्ये अत्यंत चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल मी कलेक्टर साहेब Shri Ajit Kumbhar, CO Vishnu madam, BDO madam, SP sir Shri Bachan Singh Dongre sir आणि आपल्या सर्वांची पूर्ण टीम, या सर्वांचा मी खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
माझे बंधू श्री कुरुंदळे सर, म्हणजे ती जोडीच ती कुरुंदळे आणि ठाकरे सर, तशी ती जय वीरूची जोडी आहे ती. त्या जय कोण आणि वीर कोण हे नंतर सांगतो, कारण ती वेळ असतो. पण ह्या जोडीने 2 महिन्यापासून माझ्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला, आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला इतकं झुकून जाऊनच काम केलं, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सहकार्य केलं. या दोघांच्या सहकार्याशिवाय कदाचित हा कॅम्पेन घेणं शक्य नव्हतं. कुरुंदळे साहेब, ठाकरे साहेब, आपले धन्यवाद. माननीय मोताजी ज्येष्ठ विधिज्ञ, त्यांचे नियमित आशीर्वाद आम्हाला असतात. आपण आलात आणि असेच आमच्या सर्व न्यायाधीश बंधूंवर आशीर्वाद ठेवावा अशी विनंती करतो. हेमंतजी मोता, तरुण तरफदार, आपले आभार. आणि तालुका विधी सेवा संघाचा वकील संघाचा बार माननीय खामकरजी, विशेष करून मी सगळ्यांचेच आभार मानतो वकील संघाचे, पण विशेष करून मी किरण सरदार जोमाने ते ह्या कामाला लागले होते आणि त्यामुळेच हा कार्यक्रम मी घेऊ शकलो. पूर्ण वकील संघाचा मी धन्यवाद व्यक्त करतो. माझे सर्व सिनियर न्यायाधीश आणि सोबतचे सर्व न्यायाधीश बंधू भगिनी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा कोणताही कार्यक्रम असला की हे पूर्ण टीम एकजुटीने प्राधिकरणासोबत असते. त्या संपूर्ण माझ्या टीमचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित इंगळे दादा, या जय बजरंग विद्यालयाचे संस्थाचालक श्री गजानन भाऊ, प्रिन्सिपल संग्राम भाऊ, म्हणजे यांचं तर मी विशेष आभार याच्याकरता करेल की त्यांनी फक्त शाळाच नाही तर मैदानच नाही तर हे अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या आम्हाला या आयोजनामध्ये सहकार्य केलं. आपल्या आपल्या शिक्षक वृंदांचं आणि आपल्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनींचं सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. बीडीओ मॅडम, आपलाही आभार. आपण आम्हाला सर, वकील सर, वानखडे सर, आपलाही खूप खूप धन्यवाद. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण आयोगाचे सदस्य श्री सेंगर सर, आपण उपस्थित राहिला, thank you आपलं. राठोड सर, BNC वाले, आपण आम्हाला सहकार्य केलं. या व्यतिरिक्त पत्रकार बंधू भगिनी असतील, विविध विभागाचे कर्मचारी असतील, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका असतील, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. स्टॉल लावण्यामध्ये सुद्धा सर्व विभागाचे लोक इथं जमा झालेत, आपण आलात. आमच्या या चांदणी आणि चांदणी परिसरातील लोकांसाठी आपण इथं स्टॉल लावलेत, त्या लोकांना माहिती द्यावं, त्या लोकांना लाभ व्हावा या उद्देशाने आपण सर्व इथं आलात. आपलंही.